ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष पॅन्थर दीपक भाई केदार यांची आज आज वैष्णवीच्या पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं आई वडील अस्वस्थ आहेत कुटुंब मोठ्या लढा लढत आहेत वैष्णवीच्या आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे निलेश चव्हाण या चिल्लर आरोपीला अटक करायला बारा दिवस लागतात पुणे पोलिसांचं हे अपयश आहे वैष्णवीच्या हत्यामध्ये त्याची चौकशी करावी निलेश सारख्याचा अक्का कोणीतरी आहे यांना लायसन्स देणारे राजकीय आक्का आहेत यांना आताही बळ आहे वकिलांनी नालायकपणा केलाय त्याला वैष्णवीच्या चारित्यावर बोलायला सांगणारे आका आहेत तिच्याबद्दल जी राज्यभर माणसाच्या मनात सहानुभूती निर्माण झाली ती सहानुभूती घालवण्याचे कृत्य वकिलामार्फत केलं आहे वकिलांनी विनयभंग केलाय तिच्या आई वडिलांनी सुद्धा आत्महत्या करावी असं यांना वाटतं का दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना ते मुलीबद्दल काय काय बोलत आहेत सहा जून जवळ आहे हा समाज बांधवाला आवाहन करतो शिवराज्याभिषेक दिनी हुंडा प्रथा जाळून आम्ही हुंडा घेणार नाही अशी शपथ घ्या जिजामाताच्या नावाने कठोर कायदा करा ज्या संपत्ती जप्त करणे हत्या झाल्यास फाशीची शिक्षाची तरतूद करावी गोचिडसारखं खुर्चीला चिरकून बसू नये संवेदना आणि नैतिकता असेल तर आयोगाच्या अध्यक्ष अध्यक्षांनी राजीनामा दिला पाहिजे जालिंदर सुपेकर व्यतिरिक्त या सगळ्यांचा अक्का कोण याचा तपास करावा मुळाशी जाऊन या प्रकरणात तपास केला पाहिजे वैष्णवीला न्याय दिला पाहिजे कुटुंब आजही भयभीत आहे त्यांना मोठं संरक्षण दिलं पाहिजे या सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र हजरून गेलेलं आहे एक नाही अशा अनेक स्त्री अत्याचाराच्या घटना वारंवार समोर येतात त्यामुळं महिला एक असेल गृह खात्या असेल यांच्यावर सातत्याने टीका होती तुम्ही आजपटी कुटुंबियांची भेट घेतली या सगळ्या प्रकरणातल्या कोणत्या तीन महत्त्वाच्या बाबती आत्ता तुम्हाला महत्त्वाच्या वाटतात आणि त्यासाठी म्हणून तुमची किती कठोर भूमिका असणार आहे याच्यामध्ये निलेश चव्हाण हा आज अटक झालेला आहे एक चिरकूट आणि चिल्लर असलेला हा निलेश चव्हाण याची काय गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही राजकीय बळावरती याला लायसन मिळालेलं आहे त्याचाच काका काका काय ते का, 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 का जालिंदर सुपेकर आणि पक्षाच्या माध्यमातून हो। राजकीय बळ वापरून मिळालेलं पिस्टू। ते पिस्टूल याच्या पलीकडं त्याचं काय पार्श्वभूमी नाही आहे पण त्याचं जे वागणं आहे ते वागणं संशयास्पद आहे असा साधा माणूस बारा बारा दिवस कसा काय फरार राहतो याचा आका कोण आहे हे आकाशिवाय घडू शकत नाही वकिलाची भाषा आकाशिवाय बदलू शकत नाही वकिलाला बळ कोण देत आहे सगळ्यात महत्त्वाचं वैष्णवीच्या संदर्भात जे राज्यात सहानुभूतीचं वातावरण तयार झालं आहे जे गांभीर्य तयार झालं आहे हुंडावळीच्या विरोधात एक सामाजिक परिवर्तन येण्याची लाट तयार झाली ती घालवण्यासाठी या वकिलाला बराळायला हिंमत कोण देत आहे हा वकील असाच बोललेला नाही हा नालायकपणा आणि मूर्खपणा आहे कोर्टात झालेलं जाणीवपूर्वक समाज माध्यमामध्ये आणायचं आणि त्या माध्यमातून ही सहानुभूती घालवायची शेवटी इतिहासापासून आम्ही पाहत आलो की महिलाला बदनाम करायचं तिच्या चारित्र्याचं हनन करायचं पण या कुटुंबावरती काय परिणाम होईल याचा थोडाही विचार यांना करा वाटला नाही का वकील वकिलांनी आज विनयभंग केलाय वकिलांनी आज तीनशे सहा आत्महत्या प्रवर्त करणारं कृत्य केलंय आई बाप जिवंत राहू शकतात अशा स्टेटमेंटने आज त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय एकोणती जखमा या स्केलने होऊ शकतात चार चापटांनी एकोणती जखमा होऊ शकतात संतोष देशमुखवर जशा जखमा आहेत तशाच वैष्णवच्या अंगावरती जखमा आहेत आणि तुम्ही म्हणता पट्टी मार मारली चार झापडी मारल्या म्हणजे महिला आजही तुम्ही गुलामीचं साधन समजता की पुरुषसत्ताक मानसिकता वकिलाची समोर आलेली आहे वकील हा नालायक आणि मूर्ख आहे याची सनत रद्द झाली पाहिजे अशा पद्धतीने सहानुभूती घालवायची आणि तिच्याबद्दल एक चुकीचं वातावरण पसरवायचं हे दुर्दैवी निंदनीय आम्ही याचा असं अजूनही म्हणत आहे की या सगळ्याच मागे हगवणे त्याचबरोबर चव्हाण किंवा आता जे वकिलांचा उल्लेख केला आहे यांचा कोणीतरी आका आहे किंवा यांना उच्च पदस्थांचा आशय आहे असं तुम्हाला वाटतंय का आणि त्या संदर्भामध्ये काय मागणी असेल काय इशारा अस शंभर टक्के आका आहे आकाशिवाय बारा दिवस फरार राहत नाही जालंदर सुपेकर निलेश चव्हाण राजेंद्र हगवणे जे वकील या तीन चार कडी महत्वाच्या आहेत आणि याचा तपास झाला पाहिजे ते बारा बारा दिवस फरार कुठं राहतात अहो यांचे कनेक्शन कर्नाटकपर्यंत जातात कर्नाटकच्या मंत्र्यापर्यंत जातात आता निलेश चव्हाण नेपाळला सापडला आहे साधे लोक असेच फरार होतात का हे कुठंतरी मी तर अशी मागणी करतोय की निलेश चव्हाणचं चा जे पिस्टल दाखवण्याचा कुटुंबाला जो काही खेळ झाला आहे आणि त्याच्यानंतर वैष्णवीची जी हत्या आहे मी हे थेट आरोप करतोय याच्यामध्ये निलेश चव्हाणनी यात मोठा रोल निभावला आहे म्हणजे हत्येच्या सुद्धा निलेश चव्हाणची याच्यात चौकशी झाली पाहिजे ही सुद्धा आमची या माध्यमातून भूमिका आहे आणि इथं महिला आयोगाच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला पाहिजे आज एवढ्या दिवस त्या खुर्चीला चिटकून कसं काय बसू शकतात नैतिकता आणि संवेदना त्यांना आहेत की नाही हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडला आहे आमच्या गावाकडं गोचिड आम्ही बघितला होता अशा पद्धतीने खुर्चीला चिटकून बसण्याची परिस्थिती झालेली आहे हे दुर्दैवी त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि या आकाचा शोध लागला पाहिजे आकाशिवाय हे घडलं नाही वैष्णवीच्या कुटुंबाला संरक्षण दिलं पाहिजे कुटुंब भयभीत आहे यांना आका जर मिळत असेल आणि बारा बारा दिवस आरोपी फरार होत असते तर त्यांच्या जीविताला सुद्धा धोका आहे पोलिसांनी तात्काळ त्यांना संरक्षण दिलं पाहिजे परभणीत अशीच एक घटना झालेली आहे त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता त्याच्यामध्ये आम्ही माहिती घेतली गुन्हा दाखल झालेला आहे आणि गंभीर आहे वैष्णवीसारखीच घटना आहे अवघ्या सहा दिवसात तिला आत्महत्या करावी लागली लग्न झाल्यावरती हे काय चालू आहे राज्यांना हुंडाबळी हा जो कायदा आहे त्याच्यात शिक्षेची तरतूद भीतीदायक नाही आहे का राजेंद्र हागवणेच्या घरावर बुलडोजर चलत नाही का त्याची संपत्ती जप्त होत नाही का जिजामाता आम्ही मागणी करणार आहे राज्य सरकारला की जिजामाताच्या लेकी या ठिकाणी हुंडाबळीच्या चा चा बळी चालल्यात त्यांना गुदमरून मरावं लागतं आहे आणि कोरोनापेक्षाही भयानक आहे त्यांना खांदासुद्धा मिळत नाही सांगायला आपली व्यथा आणि पुन्हा जर समाज समाजापुढे यायला त्या ठिकाणी ते त्यांना पुढेही जाता येत नाही एक तर मरावं लागतं आणि मेल्यानंतर असे वकील चारित्र हनन करतायत की एक जगायचं कसं लेकीने त्याच्यामुळे जिजामाताच्या नावाने हुंडाबळीचा एक कठोर कायदा पुन्हा निर्माण करावा याच्यात फाशीची तरतूद करावी संपत्ती जप्तीची तरतूद करावी आणि समग्र समाजालासुद्धा मी आव्हान करतो आहे की आता ही हुंडा बळी हुंडा घेणं थांबलं पाहिजे हुंडा सहा तारखेला शिवराज्याभिषेक आहे छत्रपती शिवाजी महाराजाचा आपण संकल्प केला पाहिजे रायगडावरती शपथ घेतली पाहिजे की मी हुंडा घेणार नाही सामाजिक परिवर्तनाशिवाय हे थांबणार नाही